मुंब्रा येथे ट्रेनमधून ट्रॅकवर पडून पाच प्रवाशांचा मृत्यू तर अनेक जखमी. मुंबई ठाणे जिल्ह्यातील मुंब्रा येथून एका मोठ्या आणि विचित्र अपघाताचे वृत्त समोर आले आहे. मुंब्रा रेल्वे स्टेशन दरम्यान प्रवासी धावत्या ट्रेनमधून बाहेर पडल्याची धक्कादायक माहिती समोर आली असून या अपघातात पाच जणांचा मृत्यू आणि अनेक प्रवासी गंभीर झाल्याचे समजते. मध्य रेल्वेची लोकल आणि पुष्पक एक्सप्रेस एकमेकांना जोरदार घासल्यामुळे ही भयंकर घटना घडल्याचे सांगितले जात आहे. लोकल आणि एक्सप्रेसमधून दहा ते बारा प्रवासी खाली पडले आहेत. यापैकी पाच प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. प्रवासी ट्रॅकवर पडल्याचे फोटो आणि व्हिडिओ समोर आले असून या प्रकरणामुळे एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुंब्रा रेल्वे स्टेशन दरम्यान ही घटना घडली. धावत्या पुष्पक एक्सप्रेसमधून पडून दहा ते बारा प्रवासी खाली पडले. या घटनेत पाच प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झाला तर अनेक जण जखमी झाले आहेत. एक्सप्रेसमध्ये प्रचंड गर्दी असल्यामुळे अनेक प्रवासी दरवाजाला लटकले होते. मध्य रेल्वेची लोकल आणि पुष्पक एक्सप्रेस एकमेकांना जोरदार घासल्यामुळे ही भयंकर घटना घडल्याचे सांगितले जात आहे. लोकलच्या दारात उभं असणारे आठ ते दहा प्रवासी धावत्या ट्रेनमधून ट्रॅकवर पडले. या दुर्घटनेत पाच जणांचा मृत्यू झाला, अनेक जण गंभीर जखमी झाले. ही दुर्घटना सोमवारी सकाळी नऊ वाजेच्या दरम्यान दिवा ते मुंब्रा रेल्वे स्टेशन दरम्यान घडली आहे. गर्दीच्या वेळेस घडलेल्या या भयंकर घटनेमुळे प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू असून रेल्वेने या घटनेची गंभीर दखल घेतली आहे. मध्य रेल्वे प्रशासनाने या अपघातात अपघातासंदर्भात अद्याप कोणतीही अधिकृत माहिती दिली नाही. लोकल ट्रेन आणि एक्सप्रेस घासली गेली. कल्याणहून मुंबईसाठी निघालेली आठ वाजून छत्तीस मिनिटाला लोकल दिवा ते मुंब्रा स्थानक दरम्यान दुसऱ्या पटरीवर धावणाऱ्या पुष्पक एक्सप्रेसला घासली गेली. त्यामुळे मोठी दुर्घटना घडली आहे. मिळालेल्या आकडेवारीनुसार मध्य रेल्वेमध्ये ठाणे, डोंबिवली आणि कल्याण या मार्गावर गेल्या पंधरा महिन्यात धावत्या रेल्वेमधून पडून सुमारे दोनशे बहात्तर जणांचा मृत्यू झाला आहे. दरम्यान धावत्या रेल्वेतून पडणे, रूळ ओलांडणे तसेच गर्दीमुळे पडणे या कारणामुळे प्रवाशांचे मृत्यू होत असतात. मागील काही महिन्यामध्ये अनेक लोकांचा अशा प्रकारे लोकल ट्रेनमधून पडून मृत्यू झाला आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी सतीश पाटील, मुंबई.